कोल्हापूरच्या पंचक्रोशीत नंदवाळ हे गाव खूप प्रसिद्ध आहे प्रति पंढरपूर म्हणून. आणि महाशिवरात्रीला प्रत्येक इथं भीमाशंकर हे मंदिर आहे, इथे मोठी यात्रा सुद्धा असते. आज आम्ही सोमवार या निमित्ताने भीमाशंकर इथे या मंदिराला आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. आणि आता महाशिवरात्री सुद्धा जवळच आलेली आहे. आषाढी एकादशीला नंदवाळला लोक पायी वारीसाठी विठ्ठल दर्शनासाठी प्रति पंढरपूर म्हणून हे नंदवाळ गाव ओळखले जाते. इथं म विठ्ठल मंदिर आहे, ते प्रति पंढरपूर म्हणून लोक पायी वारीनं येतात इकडे. आणि तसेच भीमाशंकर हे मंदिरसुद्धा तितकेच प्रसिद्ध आहे. महाशिव शिवरात्रीला मोठ्या प्रमाणात दोन दिवस भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. पहिल्या दिवशी उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी हा इथे महाप्रसाद दिला जातो. त्यासाठी मोठ्या प्रमाणात मोठी लोक येतात, गर्दी करतात इथे. महादेवाची हे पौराणिक मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती इथे पिंडी आहे, त्यामुळे हे भरपूर प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. आणि कोल्हापूरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती हे नंदवाळ हे गाव आहे. आम्ही संध्याकाळच्या वेळेतच गेलो होतो, साडेपाच पावणे सहा या वेळेत. पुरे पूर्वी इथे रस्ता नव्हता, एकदम कच्चा असा रस्ता होता. आता इथे रस्ता बनवलेला आहे यावर्षी. पूर्वी आधी ह्याच्या एक दोन तीन वर्षापूर्वी कच्च्या रस्त्यानंच इथे लोक यायची आणि आता यावर्षी इथे चांगला असा रस्ता केलेला आहे लोकांच्या सोयीसाठी येण्यासाठी, कारण मोठ्या प्रमाणात इथे पंढरपूर प्रति पंढरपूर दर्शनासाठी एकादशीला सुद्धा मोठी गर्दी होते इथं विठ्ठल मंदिरमध्ये. आणि ते भीमाशंकर मंदिर सुद्धा तितकेच प्रसिद्ध आहे. श्रावण सोमवार असू देत, महाशिवरात्री, प्रदोष इथे पूजा अर्चा ही मोठ्या प्रमाणात केली जाते, अभिषेक केला जातो. आणि ते पाहू शकता मंदिराजवळच हा भीमाशंकर तलाव सुद्धा आहे. ह्या तलावाचा आकार सुद्धा मोठा आहे, भरपूर पाणी आहे या तलावाला. जी महादेवाची स्वयंभू मूर्ती आहे, पिंडी आहे, त्या पिंडीतूनच या भीमा नदीचा उगम झालेला आहे, त्यावरूनच या तलावाला भीमाशंकर हे नाव दिलेलं आहे. संध्याकाळची वेळ असल्यामुळे एकदम छान असं इथं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. नंदवाळपासून बाहेरच्या साईडलाच हे मंदिर आहे आणि एकदम शांत निसर्गाच्या वातावरणातच हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. जे आजूबाजूला ही थोडीफार आहे ती शेतवड, डोंगर भाग वगैरे असा दिसत आहे. आणि हे भीमाशंकर मंदिर हे पुढचे जो गाभारा आहे तो न नवीन ही बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. हा हॉल आहे समोरचा पुढचा, तो नंतर बांधलेला आहे नवीन. आणि इथेच पाय सुद्धा धुण्यासाठी नळ वगैरे ठेवलेला आहे, पाण्याची सोय आहे आणि आपण पायावरती पाणी घेऊनच आतमध्ये दर्शनाला जायचंय.
इथे भजन कीर्तन करण्यासाठी त्यांनी हा मोठा हॉल असा ठेवलेला आहे. इथे ही नवीनच बांधकाम केलेलं आहे ही बिल्डिंग. मोठी प्रशस्त असं हवेशीर असं बांधलेला आहे हा हॉल. संध्याकाळचे सहा वाजलेले आम्ही मंदिरमध्ये पोहोचलो होतो. त्यावेळी सहाच्या दरम्यानच आम्ही पोहोचलेलो आणि एकदम छान असा मंद प्रकाश असा होता, गुलाबी सर असा छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि थोडंसं असं पुढं गेल्यानंतर मंदिराच्या सुरुवातीलाच गणपतीचं दर्शन होतंय. गणपतीची छान अशी मूर्ती आहे, दगडामध्येच केलेली कोरलेली आहे अशी दगडामध्ये खूपच आकर्षक अशी कोरलेली. आणि त्याच्यासमोर एक गणपतीचं वाहन सुद्धा आहे, उंदीर मामा. आणि आम्ही खाली एक पाच सात पायऱ्या उतरून त्याच्या खाली हे शिवलिंग होतं, मंदिर होतं. आणि पाषाणामधलेच हे नंदी सुद्धा आहे त्याच्या समोरच. पावसाळ्यामध्ये या शिवलिंगाच्या मधोमधच तिथूनच पाण्याची जलधारा अशी वाहते. भीमा नदीचा उगम आहे असं म्हटलं जातं या पाषाणातूनच, शिवलिंगामधूनच आणि मधोमध इथून आहे. आणि हा पूर्ण जो खालचा गाभारा आहे तो पाण्याने भरतो. आणि इथे समोर नागदेवता आणि बाकीचे इतर देवतांची सुद्धा पाषाणा रूपामध्ये मूर्ती आहे, त्यांची पूजा केलेली आहे. या शिवलिंगातून जी भीमा नदी उगम पावते त्यावरूनच याला शिवलिंग भीमाशंकर असे नाव पडलेले आहे. तसेच हा पाझर तलाव आहे तो त्याला सुद्धा भीमाशंकर हे असं तलावाचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि इथं आम्ही सगळी पूजा अर्चा वगैरे केली सर्वांनी. खूपच छान असं शांत वातावरणामध्ये संध्याकाळच्या वेळेस.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या शिवलिंगाच्या शेजारी दुसरं एक छोटंसं असं शिवलिंग आहे, त्याला हा शंकराची मूर्ती जो मुकुट आहे शेजारी ते घातलेलं आहे त्या पिंडीला. पाहू शकता एकदम पितळी रूपातीलच अशी ही शंकराची मूर्ती इथे साईडला दिसत आहे. आता सव्वीस तारखेला महाशिवरात्री आहे इथे आणि तो खूप मोठी गर्दी असते महाशिवरात्रीला. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या महाप्रसाद असतो, त्याच्यासाठी सुद्धा भाविकांना महाप्रसादाची सोय असते. आणि ज्या दिवशी उपवास असतो महाशिवरात्रीला त्या दिवशी सुद्धा खिचडी ही इथे वाटप केली जाते. आणि इथे पाहू शकता इथे दोन त्रिशूळ त्याच्यासोबत डमरू दिसत आहे. श्री क्षेत्र भीमाशंकर हे प्रसिद्ध ठिकाण हे कोल्हापूरच्या जवळच आहे. आणि इथे येऊन खूप छान असं वाटलं. आम्ही सगळेजण आलो होतो घरातले, मुलांना पण इथे दर्शन खूप चांगलं वाटलं.
आणि अवघ्या पंधरा किलोमीटरवरतीच आहे कोल्हापूरपासून, जास्त असं काही लांब नाही आहे. आपण नंदवाळ ह्या गावी आपल्याला दोन असे ठिकाणं आहेत प्रसिद्ध असं, म्हणजे विठ्ठल मंदिर इथे एकादशीला खूप मोठ्या प्रमाणात प्रति पंढरपूर म्हणून इथे विठ्ठल मंदिरमध्ये खूप गर्दी असते. तसेच इथे श्रावणात भीमाशंकर श्री क्षेत्र भीमाशंकर देवालयात पण भरपूर प्रमाणात गर्दी आहे आणि हे सुद्धा त्याचसोबत एक प्रसिद्ध ठिकाण आहे आणि कोल्हापूरपासून एकदम जवळच. आपल्या कोल्हापुरात महालक्ष्मी मंदिर हे प्राचीन काळातलंच आहे. त्याप्रमाणे शिवलिंग हे कोल्हापूरच्या जवळपासच्या गावात कोल्हापुरात हे असे प्राचीन पौराणिक काळातले शिवलिंग हे आहेत. त्यामुळेच आपल्या कोल्हापूरला असे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. दर्शन घेऊन आम्ही वरती चढून आलो चार पायऱ्या आणि त्याच्यानंतर इथं हॉलमध्ये तुम्ही पाहू शकता एकदम छान प्रशस्त आणि असा हवेशीर हा बांधकाम केलेला आहे. जिथं पिलर आहेत तिथे असे सर्वत्र ग्रिल बसवलेले आहेत आणि त्याच्यावरती अशी त्रि त्रिशूलाचीच प्रतिकृती लावलेली आहे आणि इथं हा यज्ञकुंड सुद्धा आहे. आणि इथं बाहेरच्या साईडला आल्यानंतर पाठीमागच्या साईडला हा मंदिराचा कळस आणि पाठीमागच्या साईडला इथे झाडे वगैरे आहेत, बेलाची असू दे जास्वंदीची अशी. आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा आम्हाला इथे एक देव मंदिर दिसलं आणि ते होतं म्हणजे म्हसोबाचं मंदिर. आम्ही तिथं खाली जाऊन थोडासा नमस्कार वगैरे केला. गावापासून बाहेरच्या साईडला असल्यामुळे एकदम शांत असं वातावरण आहे. आणि संध्याकाळच्या वेळेतच आम्ही आलो होतो, ऊन ते नव्हतं, एकदम छान असं सावली होती. सूर्यास्ताच्या वेळेसच आम्ही आलो होतो, सहा वाजता, एक साधारण सव्वा सहा वाजलेले होते. आणि आता इथं म्हसोबाचं दर्शन आम्ही सगळ्यांनी घेतलं, नमस्कार केला आणि तिथून पुढं मंदिर पसी परिसर आम्ही थोडासा फिरला. आणि इथंही जास्वंदीचं झाड आहे खूपच छान. इथल्या गावातल्या लोकांनीच हे मंदिर उभारलेलं आहे, बांधलेलं आहे. जी लोकांच्यातून जी देणगी वगैरे जमा झालेली आहे त्याच्यातूनच ह्यांनी हा असं मंदिर छान असं बांधलेलं आहे. बाहेर नैसर्गिक ठिकाणी आहे त्यामुळे खूप चांगलं वाटतं. आणि हा मंदिराचा कळस सुद्धा उंच आहे, पाहू शकता एकदम. आणि इथंच एक मणिमाऊ आली होती, मग आम्ही त्यात आम्ही जो खाऊ आणला होता तोच दिला, शेवया गोड, आणि त्या मणिमाऊनं खाल्ला सुद्धा.
इथले गावातले लोकच इथं पुजारी आहेत गावातले, तेच इथं सकाळी पूजा करतात, आरती करतात. संध्याकाळच्या वेळेत सुद्धा इथं आरतीही केली जाते. गावातले लोकसुद्धा येतात एक दोघे जण आणि इथं सगळी पूजा वगैरे केली जाते. आणि इथं बोर्डवरती लिहिलं होतं मंदिराच्या मागे बेलाचे झाड लावलेले आहे आणि भाविकांनी त्याला पाणी घालून आशीर्वाद घ्यावा, ही एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली. आणि श्री क्षेत्र भीमाशंकर ट्रस्ट आहे यांचं. आम्ही सुद्धा इथं झाडांना पाणी घातलं आणि तिथून दर्शन घेऊन लगेचच आम्ही बाहेर पडलो, अंधार पडण्या अगोदरच, कारण हा थोडासा बाहेरच्या साईडचा एरिया येतो, त्यामुळं अंधार पडण्या अगोदरच आम्ही तिथून निघालो. हे जर ठिकाणी तुम्ही कधी दर्शनासाठी आला नसाल तर नक्की या. आता महाशिवरात्रीसुद्धा जवळच आलेली आहे अठ्ठावीस तारखेला, त्यामुळे तुम्ही इथे दर्शनासाठी येऊ शकता महाशिवरात्रीनिमित्त. एकदम चांगलं असं ठिकाण आहे. आणि हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की नक्की शेअर करा. आणि तो पण सर्वांना धन्यवाद.